नमो बुद्धाय, जय भीम. दादासाहेब कांबळे यांचा संघर्षमय आणि जीवन प्रवास ह्या सदराखाली आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, तुम्ही म्हणजे सगळेच व्यसन तुम्ही केलात असं म्हणताय की असं कुठलंच व्यसन नाही की तुम्ही केलं नाही. हे सगळं संपवून म्हणजे तुम्ही आता बोधाचारीची कामं करता, लग्न लावता, सामाजिक कामं करता, आता तुम्ही एक व्यसनमुक्ती केंद्र केलं, तर ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली की आपण एक व्यसनमुक्त केंद्र चालू करावं किंवा लोकांना मदत करावी ह्या व्यसनाधीन गेलेल्या माणसांना, हे कसं सुचलं आणि हे तुम्ही याचा प्रयत्न करून कधी ही संकल्पना मांडली?
मी म्हणजे मला असं काय वाटत नव्हतं की आपण म्हणजे रिहॅब ही संकल्पना माझ्यासाठी एकदम स्वप्नात पण नव्हती आणि असं काय असतं असं वाटलं पण नव्हतं. जन्माला आला माणूस आणि त्या इच्छेपोटी त्याला ती व्यसन आहेत त्याने ती करायची आणि मरायचं, लिव्हर सडणं, हे होणं आणि त्यातून माणूस संपतो एवढं मला माहिती होतं. पण त्याच्यात काहीतरी असं रिहॅब सेंटर असतं, व्यसनमुक्ती केंद्र, किंवा तिथं काउन्सिलिंग होती. आपल्या मेंदूला जो लागलेला आजार आहे म्हणजे ते तलब थोडक्यात आपण त्याला म्हणतो की समोरच्याकडे पाहिली की आपल्याला असं वाटतं आता खावी, तंबाखू असेल किंवा समोरचा एखादा पॅक भरत असेल तर आपल्याला वाटतं ती प्यावी. पण असं वाटायचं की ठीक आहे, आता आपल्याकडे पैसे नाही, मग त्याला थोडीशी मागू. पण त्याला सोडण्यासाठी असं काही सेंटर असतं किंवा असं काही काउन्सिलिंग असतं, ते काउन्सिलर असतात, सायकोलॉजिकल म्हणजे काउन्सिलर आहेत किंवा सायकॅट्रिस्ट आहेत, त्याला त्याच्यातून बाहेर पडणार असं काही हेच नव्हतं. पण ज्यावेळेस आता पाठीमागच्या ह्याच्यामध्ये मी सांगितलं की एक माझ्याकडचाच कामगार आला आणि मला म्हणाला की तुम्ही एकदा अल्कोहोलिक्स नावाची जी संघटना आहे ती पूर्ण जगभर काम करते. आज मी त्या संस्थेचा मेंबर आहे आणि मेंबर असल्यामुळं मला हा एक फायदा जाणवला की कुठल्याही प्रकारचं व्यसन असलं तरी ते सुटतं, फक्त 2% स्वतःची इच्छा असली पाहिजे आणि 98% काम करणारे बाहेरचे असतात. पण ती 2% जर इच्छा नसेल तर मग ते काही पॉसिबल होत नाही. मग त्याच्यासाठी रिहॅब असतं की त्याला ती इच्छा निर्माण होण्यासाठी, ती 2% इच्छा निर्माण होण्यासाठी इथं ऍडमिट व्हावं लागतं. आणि त्याची ज्यावेळेस ती 2% इच्छा निर्माण होती त्याच्यावरती मग ते काम केलं जातं. काम केलं जातं म्हणजे काउन्सिलिंग असते. काउन्सिलिंगच्या माध्यमातून त्याला सांगितलं जातं की तू ही व्यसनाधीनता अशी आहे, याच्यातून असं बाहेर पडायचं. आणि तो सहज माणूस एकदम अलगद बाहेर पडतो आणि तो त्याचा अनुभव कथन करतो की मी पिण्याच्या काळामध्ये कसं होतो, पित असताना काय काय हानी केली, काय नुकसान केलं आणि आता मी त्यातून बाहेर पडलोय तर आज मी कुठल्या सोब्रायटीमध्ये आहे, म्हणजे मी कुठल्या लेवलला जगतोय.
आणि हे ज्यावेळेस मला समजलं त्यावेळेस मला माझा समाज, माझे पाहुणे, माझे दाजी वगैरे सगळे नाही का, ते सगळे डोळ्यासमोर आले माझ्या. कारण त्यांना तो मार्ग सापडला नाही. मार्ग सापडला नाही म्हणजे व्यसनाधीनता आणि त्यातून बाहेर पडण्याचा जो मार्ग आहे त्याला आपण रिहॅब सेंटर म्हणू. आणि ते म्हणजे मिडल क्लास लोकांना, म्हणजे माझ्यासारख्याला तर ती संकल्पनाच नाही आहे व्यसनमुक्ती केंद्राची. कारण ते कसं असं उच्चवर्णीयांसाठी, म्हणजे जे ज्यांचा व्यवसाय चांगला आहे, जे पैसे पाणी जास्त कमवतात अशा लोकांसाठी ते आहे बाबा की व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकला, महिन्याला एवढा एवढा खर्च करायचा आणि तो रिकवर होतो आणि परत आपल्या प्रपंचाला लागतो, व्यवसायात लागतो, आपल्या समाजाची काही देणी असतील ते देणी भागवतो किंवा काही समाजाची मदत करता येईल त्याचं मदत करतो. पण मला माझा समाज ज्यावेळेस डोळ्यासमोर आला, थोडक्यात फॉर एक्झाम्पल मी स्वतः, मी सांगितलं की मी 14 प्रकारची व्यसनं करायचो. काहीच जर भेटलं नाही तर मी पेट्रोलची नशा करायचो. गाडीचं झाकण खोलायचं आणि ती जिंक घ्यायची पेट्रोलची. आणि असा माणूस, माझ्यासारखा माणूस, जर मी एखाद्या वाईन शॉपमध्ये गेलो, मला फक्त नशेशी मतलब आहे की ब्रँड महत्वाचा नाही मला, कारण माझ्या खिशाला परवडणारा जर काय असेल तर ती नशा आहे. म्हणजे माझ्या शरीराला काय आवश्यक आहे तर नशा आहे. मग ते कितीमध्ये आहे किंवा कुठल्या ठिकाणी बसायचंय. आता दारू सगळ्या गोष्टीत सगळ्यांवर सारखंच प्रेम करते, सेम प्रेम करते.
हं,
की तो रिच आहे, मोठा आहे म्हणून त्याला जरा मस्त नाही का, तो बाबा गाडी चांगली चालव, आणि जो एखादा गरीब आहे तर तो गाडी कशी पण चालव, धडक पड असं नाही करत ती दारू. दारू सगळ्यांना सेम प्रेम देते. ज्याने एक पॅक घेतला त्याला तेवढीच नशा आहे, ज्याने दुसरा पॅक घेतला त्याला तेवढीच नशा आहे. म्हणजे दारू तिचं काम तिच्या जागेवर चोख बजावत असते. माझ्यासारखा माणूस हा विचार करतो की माझ्याकडे आता 50 रुपये आहेत, 50 मध्ये मला कुठली परवडल, संत्रा, टँगो पंच, म्हणजे जे देशी आहेत त्या बसणार आहेत माझ्या लेवलला, ग्रीन लेबल किंवा ओल्ड मंक ह्या ज्या जरा स्टँडर्डच्या आहेत त्या नाही परवडत मला, रम ज्या आहेत त्या नाही परवडणार.
हं, हं,
मग मी पटकन म्हणणार एक देशी दे बाबा, ती घेणार. जो माणूस व्यसनासाठी जर त्या ब्रँड बघत नाहीये किंवा त्याच्या पलीकडे पुढे जाऊन सांगतो की मग तिथं चकना आला, ग्लास आलं, पाणी आलं किंवा टिप देणं आलं किंवा एखादी तिथं मच्छी फ्राय असती, मग आता मच्छी फ्रायला 10 रुपये द्यायचे, तर तिथं काय करायचं, त्या मच्छीला लावण्यासाठी तिथं मीठ ठेवलेलं असतं, मसाला असतो, मग त्यातलं थोडंसं मीठ घ्यायचं चकणं म्हणून.
हं,
ते एखाद्याचं ग्लास असेल, त्याचं पिऊन झालेलं आहे आणि ते ग्लास तिथंच आहे, तेच ग्लास घ्यायचं. एखाद्याच्या बिस्लरीमधली अर्धी बिस्लरी शिल्लक कुणाची राहिलेली आहे का तिकडं लक्ष द्यायचं आणि तो ग्लास धुवून तेच पाणी ओतून तीच क्वार्टर टाकून ते प्यायचं. म्हणजे माझ्यासारखा दारुडा जर 2 रुपयाच्या ग्लासाचा विचार करत असेल, मला वाटतं ज्यावेळेस मी पितो त्यावेळेस 50 पैशालाच ग्लास असेल, आता 2ला झाला असेल समजा, पण तो माणूस जर 50 पैशाच्या ग्लासाचा विचार करत असेल, दुसऱ्याचं पाणी उचलून जर पित असेल त्या ग्लासामध्ये, उष्ट्या ग्लासामध्ये धुवून, त्याच्यासाठी ही व्यसनमुक्ती केंद्र किंवा रिहॅब ही काही संकल्पनाच नाही, म्हणजे माझ्यासाठी नव्हतीच ती. आणि ज्यावेळेस मला कळलं, पण इथं आल्यानंतर माणूस रिकवर होतो, त्याला खरं खोटं चांगलं वाईट याची पारख घ्यायला सुरुवात होती काउन्सिलिंगनी, की हे सगळं डोक्यात माइंडमध्ये फिट होतं, ते बसतं. कारण इथं कसं आहे, एक गोष्ट कुठली तरी पाहिजे शरीरामध्ये, दोन्ही गोष्टी राहत नाही, नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण दोन्ही एका वेळेस आपल्याला दिसत नाही. त्या जर तुम्हाला छापा पाहायचा असेल त्याचा, तर काट्याला खाली दाबावं लागतं तर तो छापा दिसतो, आणि जर त्याचा काटा पाहायचा असेल तर छाप्याला उलट करावं लागतं. तसंच आपल्या शरीराची रचना आहे, आपल्या मनाची रचना आहे, आपल्या बुद्धीमध्ये तसंच आहे. जर आपण एखादा चांगला विचार जर घेतला मनामध्ये तर वाईट विचार स्पर्श सुद्धा करू शकत नाही, आणि जर वाईट विचार जर घेतला तर चांगला विचार स्पर्श सुद्धा करू शकत नाही. सेम सिच्युएशन आहे या व्यसनाधीनतेची. आपण ह्या व्यसनाधीनतेमध्ये जर मला विचार काय येणार, ज्यावेळेस मी दारू प्यायचो तर त्यावेळेस मला विचार यायचे की चला राव आज काय करायचं, आज नॉनव्हेज खायचं, पिल्यानंतर नॉनव्हेज पाहिजे, मग नॉनव्हेज खायचं पण पैसे नाही तर काय करायचं, विहिरीत जायचं किंवा तळे, त्या तळ्यामध्ये जायचं, टॉवेल न्यायचा, एखाद्या पोराला म्हणायचं चल तुला पण थोडे मासे देतो, त्याला पलीकडून धरायला लावायचं, आपण अलीकडून पकडायचा आणि त्या टॉवेलातून मासे काढायचे. आणि व्हायचं असं की फार फार तर 5 ते 6 मासे छोटे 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 त्या टॉवेलमध्ये यायचे.
यायचे, बरोबर.
म्हणजे वेळ जायचा जवळजवळ 4 तास, 6 तास, 8 तास तो वेळ तिथे निघून जायचा. आणि ते 4-6 मासे परत ते तरफडत असायचे. मग असं वाटायचं चाले लय लहान आहेत, यांना आज परत पाण्यात सोडू, थोडे मोठे होतील मग पकडू, मग त्याची फ्राय करू. म्हणजे हाती काहीच लागत नव्हतं. जर व्यसनाधीनता असेल ना तर त्याला रूट समजत नाही. महत्वाचं म्हणजे काय सांगायचंय तुम्हाला, तर त्याला रूट समजत नाही. आणि रूट दाखवायचं म्हणजे रस्ता दाखवण्याचं जे काम आहे ते अशा संस्था करत असतात.
करत असतात.
बरं, अशा संस्थांमध्ये मी ठरवलं की माझ्या भावाला, माझ्या दाजींना, माझ्या पाहुण्याला, माझ्या मित्राला, माझ्या समाजाला किंवा कुठल्याही समाज असू द्या, पण त्याला त्याच्यातून बाहेर जर काढायचं म्हटलं तर त्याला तिथं ठेवणं गरजेचं आहे. मग जवळजवळ 38 सेंटर असे आहेत पुण्यामध्ये की त्या ठिकाणी मी आज रोजी काउन्सिलिंग करतोय. त्या सेंटरला मी स्वतः सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे आणि मी प्रत्येक सेंटरला जाऊन तिथं काउन्सिलिंग करतोय. मला काही प्रमाणात मानधन मिळतं त्या ठिकाणी. पण त्यावेळेस असं माझ्या लक्षात आलं की माझा एक मित्र आहे, त्याला घेऊन आपण तिथे ऍडमिट करू. आज मी त्या व्यसनापासून म्हणजे मी अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या संघटनेशी सामील झालो. आणि
किती वर्ष झाले तुम्ही आता व्यसन सोडून, किती वर्ष झाले तुम्हाला?
आता मला व्यसन सोडून हे 14वं वर्ष स्टार्ट झालेलं आहे.
हं,
आमच्यामध्ये असं असतं की जो जन्म आहे आपला त्यावेळेस आपण वाढदिवस साजरा करतो.
हं, हं,
ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी आपण वाढदिवस साजरा करतो. पण अल्कोहोलिक्स अनॉनिमस नावाची जी संघटना आहे या संस्थेमध्ये असं आहे की ज्यावेळेस तुम्ही दारू सोडली ना त्या दिवसापासून तुमचा नवीन जन्म झाला असं आम्ही मानतो आणि त्या दिवसापासून आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो.
हं.
तर माझे 13 वाढदिवस अल्कोहोलिक्स अनॉनिमस मध्ये झालेले आहेत आणि आता 14व्या वाढदिवसाची माझी तयारी चालू आहे माझ्या ग्रुपमध्ये. मी आता 14व्या वर्षामध्ये पदार्पण करतोय. मी 14 वर्षाचा होईल अजून एक 3-4 महिन्यांनी. आणि त्या 14 वर्षाच्या पिरियडमध्ये माझं जे राहणीमान बदललं किंवा माझे विचार बदलले, माझे सगळंच बदललं. का बदललं? तर आपण आपल्या शरीरामध्ये जे काही घेतो, उदाहरणार्थ आपण दारू, चरस, गांजा, अफीम, बिडी, सिगरेट, तंबाखू ह्या वस्तू जर आपल्या शरीरामध्ये जर घेतल्या ना तर आपलं शरीर तेच रिॲक्ट करतं, बाहेर बाहेर तेच टाकतं.
हं, हं.
मी जर एखाद्या ठिकाणी चांगल्या जर पीत बसलेलो असेल आणि एखादी मुलगी जर चाललेली असेल, तर मला वाटायचं हाला काय छान दिसते रो, भारी मुलगी आहे. म्हणजे तिच्या विषयी माझ्या मनामध्ये दूषित विचार निर्माण व्हायचे. आणि त्याच्यात
प्रत्येक दारुड्याच्या मनात असाच विचार असतो का एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या कुठल्या हे बघितल्यानंतर? प्रत्येक दारुड्याच्या मनात हाच प्रश्न असतो.
100%, 100%. हा, म्हणजे तो त्याचा दोष नाहीये, त्याच्यात त्याचा दोष नाहीये. आपण जर एखादी झोपेची गोळी जर घेतली, एक चांगला सज्जन गृहस्थ आहे आणि एखादा वेडावाकडा आहे आणि दोघांना पण झोपेच्या गोळ्या जर दिल्या तर परिणामी विषय असा होणार आहे की ते दोघं पण झोपून जाणार आहेत. मग तो चांगला आहे तो त्याला ती गोळी असं म्हणणार नाही तो चांगला आहे तो झोपू नको, तो सावध राहा, सतर्क राहा, किंवा तो जो वेळ आहे त्याला म्हणणार नाही तो झोपला तरी चालेल, असं काही नसतं. दारू ही म्हणजे मादक पदार्थ, ज्याला आपण ह्याचं नाव मादक आहे. मादक म्हणजे शरीराला उत्तेजित करतो ते.
आणि म्हणून ती कुठली एखादी स्त्री असेल, एखादी मुलगी असेल, ती चालली की असं वाटणार, अरे काय मुलगी चालली, काय स्त्री आहे. आणि त्याच्याच जागेवरती जर आपण काजू, पिस्ता, बदाम, खजूर अशा गोष्टी जर घेतल्या ना, तर आपण म्हणतो अरे वा, माझी मुलगी जर तशी असती तर ती पण अशी सुंदर दिसली असती, माझी बहीण जर अशी असती तर ती पण अशीच दिसली असती. हा फरक होतो.
मग हे जे पिल्यानंतर जे गुन्हे घडतात, म्हणजे बरेचसे असे गुन्हे पिल्यानंतरच घडतात, कारण चांगला माणूस वाईट कृत्य करत नाहीत, पिल्यानंतरच घडतात.
बरोबर
मग ते दारू नशा उतरल्यानंतर किंवा आणखी काही गोष्टी झाल्यानंतर मग त्याला ते लक्षात राहतं का की आपण पिलो होतो किंवा पिण्याच्या नादामध्ये आपण हे करून बसलो, हे असं नाही करायला पाहिजे, आपल्याला हे कृत्य आपल्या हातून घडायला नको होतं, असं कुठं होतं का मग पिणाऱ्या माणसाकडनं?
वाटतं ना, प्रत्येकालाच वाटतं. पण दारुडा असा असतो की तो त्याला आधाराची गरज असते दारुड्याला, कारण तो काय करतो, नंतरचा काळ जो असा असतो ना, तो फक्त आधार घेत असतो, दारूचा आधार घेत असतो. त्याला भीती वाटते समाजाची, कारण त्यांनी जे काय कृत्य केलं, आता मी सांगितलं तुम्हाला, एखाद्या मुलीची छेड काढणं, एखाद्या गाडीला ओव्हरटॅक करणं, एखाद्या गाडी आडवी मारणं, किंवा निष्कारण काहीतरी उपद्व्याप वाढवणं, हे दारुड्याचं काम आहे. आणि ते झाल्यानंतर त्याला पश्चाताप वाटतो की आपल्याकडून काहीतरी घडलेलं आहे, आणि ते झाकण्यासाठी त्याला परत दारूच प्यावी लागते, दारूचाच आधार घ्यायला लागतो, किंवा तो भित्रट होत चालतो. नंतर नंतरचा काळ असा असतो, तो भित्रा होत जातो, आणि भित्रा झाला त्याला भीती वाटायला सुरुवात होती समाजाची, चौबाजूची जी लोक आहेत त्यांची भीती वाटायला सुरुवात होती. मग भीती वाटायला सुरुवात झाल्यानंतर तो त्या दारूचा आधार घेत असतो, आणि दारूचा आधार घेतला की तो परत सिंह होतो, वाघ होतो, वाघ. आणि दारू त्याची उतरली की परत शेळी होतो, मांजर होतो, म्हणजे वाघाची मावशी बनतो तो लगेच. हे प्रकार फक्त त्या अल्कोहोलमुळं आणि ते म्हणजे मादक पदार्थांमुळं होतात. आणि सांगायचा मुद्दा हाच आहे की ह्यातून बाहेर पण पडता येतं, अगदी सहजी सहज ह्यातून बाहेर पडतो माणूस. आपण म्हणतो नाही नाही, काही लोकांना असतं, महिला वर्गामध्ये पण मी बऱ्याचशा, आता मी माझं स्वतःचं औषधं चालू केलेली आहे, मेडिसिन वगैरे, माझे स्वतःची आयुर्वेदिक औषधं आहेत. तर त्यावेळेस असं लक्षात येतं महिलांच्या ह्याच्यामध्ये, नाही आम्हाला काम किती पण करून घ्या, पण सिस्टीम अशी आहे ना, आम्ही एक इकडं आणि एक इकडं दोन बोळे जर टाकले ना मिश्रीचे तर पाहिजे तेवढं काम करणार, जर ते मिश्री लावली नाही ना तर कामच होत नाही. अक्का 10-10 15-15 जण असतात एका एका कुटुंबामध्ये, तेवढ्यांची कपडे असतात, तेवढ्यांची भांडी असतात, तेवढ्यांची फरशी, हे ते ते सगळं. त्या महिला आहेत ना, इकडून आणि इकडून झालं की चालू झालं काम त्यांचं.
त्यांना मग म्हटलं ना, असं नका करू, तुम्ही काम जेवढं करताय ना त्याच्यापेक्षा थोडं कमी केलं तरी पण चालेल. पण ह्याच्यामुळं माझ्यासमोर बरेचसे उदाहरण आहेत की कॅन्सर झालेले आहेत लोकांना, नाही का, गालाचा कॅन्सर झालेला आहे किंवा घशाचा कॅन्सर झालेला आहे आणि त्यात त्यांचं निधन झालेलं आहे. त्यावेळेस त्यांना सांगितलं ना तर म्हणतात, नाही हो, चुकल्यासारखं वाटतं, आज काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. पण ते न घेताही त्याच्यापेक्षा जास्त आनंद कसा मिळेल शरीराला, हे कुठं मिळतं तर अशा व्यसनमुक्ती केंद्रामध्ये मिळतं. आणि ज्यावेळेस मला समजलं की आपण पण असं एखादं काहीतरी करता येईल का, तर नाही पॉसिबल. मला इथं काउन्सिलर आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत, डॉक्टर आहेत, MD doctor आहेत, चांगलेच केअरटेकर असतात याच्यासाठी, म्हणजे स्वयंपाकाला माणसं आहेत. आणि आपल्यासारख्याचं तर काही ते विशेष नाही, कारण आता मी सांगितलं की 38 सेंटरमध्ये मी काउन्सिलिंग करतो, तर त्याच्यामध्ये बौद्ध समाजाचं एकही सेंटर नाही. पंचशिलेचं पाचीच्या पाची शिलं, त्यातलं मी तर म्हणतो कुठलंही एक शील तंतोतंत जर पाळलं, एक शील जर तंतोतंत जर पाळलं तर त्याचं, त्या व्यक्तीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.